आताची एक मोठी बातमी विरार पूर्वेतून येते. विरार पूर्वेच्या विजयनगर या परिसरामध्ये रमाबाई अपार्टमेंट ही इमारत, चार मजली इमारत जी आहे ती अचानक कोसळली आहे आणि या इमारतीच्या खाली जे आहे ते पंधरा ते वीस लोक दबले असल्याची माहिती समोर येते. गणेश उत्सवाची सुरुवात झालेली आहे. गणपती बाप्पाचं आगमन आगमनाचा दिवस होता आणि उत्साहामध्ये सर्वजण नाचत असताना आता विरार पूर्वेला एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. जीर्ण झालेला आणि धोकादायक इमारतींचा मुद्दा वसई विरारमध्ये अतिशय तापलेला होता. गेल्या काही दिवसांपूर्वी वसई विरारमध्ये पूरस्थिती झाली होती आणि अ- अशातच धोकादायक इमारतींचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला. तर आता विरार पूर्वेला विजयनगर या परिसरामध्ये धक्कादायक माहिती समोर येते, ती म्हणजे गणेशोत्सवाच्या सुरुवातीलाच एक दुर्दैवी घटना घडली आहे. रमाबाई अपार्टमेंट ही चार मंजिला इमारत जी आहे ती अचानक कोसळली आहे आणि ह्या ठिकाणी इमारतीमध्ये रात्री लोक झोपलेली होती. बारा वाजायला अ, काही मिनिटांच्या अ, कालावधीमध्येच हा संपूर्ण ही घटना घडलेली आहे. अगदी अकरा पन्नास अकरा पंचावन्नच्या आसपास ही घटना घडलेली आहे. इमारत अचानक कोसळली आणि आतमध्ये असलेले पंधरा ते वीस लोक खाली दबलेले आहेत. सध्या रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. या ठिकाणी नाग फायर ब्रिगेड उपस्थित झालेला आहे. त्याचबरोबर बचाव कार्य देखील सुरू आहे. आतमध्ये दबलेल्या, मलब्याखाली दबलेल्या लोकांना काढण्याचा प्रयत्न जो आहे तो मोठ्या प्रमाणात केला जातोय. त्याचबरोबर जवळपास हजारोच्या लोक तादादनी लोक जी आहेत ती आसपास जमा झालेली आहेत आणि बचाव कार्य हे मोठ्या पद्धतीमध्ये आता सध्या सुरू आहे. इमारतीची एक बाजू ही अचानक कोसळली आणि ह्यामध्ये जे आहेत ते सतरा ते अठरा फ्लॅट जे आहेत ते अ, खाली कोसळले. यामध्ये राहणारी लोकं जी आहेत ती यावेळेस झोपलेली होती आणि घरात लोकं उपस्थित होती. अचानकच संपूर्ण घटना घडली, कोणाला काही कळलं नाही. इतर इमारती इतर लोकं जी इमारतीमध्ये राहत होती ती त्वरितच बाहेर आली. त्यांनी आपल्या स्वतःला वाचवायचा पूर्ण प्रयत्न केला, परंतु पंधरा ते वीस लोक आत्ता या इमारतीच्या खाली दबलेली असू शकतात. यामध्ये काही लहान मुलं आहेत, महिला, वृद्ध हे देखील आहेत. आता बचाव कार्य सध्या सुरू आहे. अद्यापही कोणती प्राथमिक माहिती समोर आलेली नाही आहे. सध्या तरी सध्या स्थितीला रमाबाई अपार्टमेंट ही इमारत खाली पडली असून सध्या बचाव कार्य जे आहे ते विजयनगरमध्ये मोठ्या प्रमाणात केलं जात आहे.